जर तुमचे केस एकदम झाडूसारखे झालेले आहेत, अजिबात मॅनेजेबल नाहीत किंवा खूप रफ आणि एकदम फ्रीजी आहेत, तर त्याच्यासाठी हे करायचं आहे. हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? मी मस्त आणि मजेत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केसांना मॅनेजेबल करणारा आणि खूप सॉफ्ट, सिल्की आणि एकदम सुळसुळीत बनवणारा हेअर मास्क तर बघतोच आहे, पण त्याच्यासोबतच बघा जास्वंदीच्या फुलाचं जेल किंवा फुलं किंवा त्याची पावडर किंवा अजून इतर कशा गोष्टी साठवून ठेवायच्या ते खूप महत्त्वाचं आहे, ते बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर अगोदर आपण जो हेअर मास्क बनवतोय की नाही तर ते बघूयात. तर बघा, फुलांचे प्रचंड उपयोग आहेत आणि ते प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे दाखवते. म्हणजेच बघा, पद्धती जरी वेगवेगळ्या असल्या ना तरीसुद्धा त्याचे फायदे तेवढेच कमालीचे असणार आहेत. पण एवढंच होतं की बघा, म्हणजे प्रत्येकाला एखादी पद्धत सोपी वाटते त्याच्यासाठी आणि काही वस्तू वेगळ्या असतात त्याच्यासोबतच्या, त्याच्यामुळे थोडेसे रिझल्टसुद्धा वेगवेगळे असतात. त्याच्यामुळे मी प्रत्येक वेळी वेगळं काही ना काही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि सोप्यात सोपं म्हणजे मला जसे अनुभव येतात ना तसं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इकडे मी काय केलेलं आहे यावेळेस, तर बघा सगळी फुलं जी आहेत ना जास्वंदीची ती गरम पाण्यात भिजत ठेवलेली आहेत. म्हणजे उकळलेलं पाणी आहे एकदम गरम आणि त्याच्यात पाणी त्याच्यात फुलं टाकायची आणि बघा फुलं टाकल्या टाकल्या त्याचा जो कलर आहे ना तो असा एकदम भारी होतो, एकदम एक वाईन कलर जो असतो की नाही तो खूप सुंदर कलर आहे. आणि तशीच तरीसुद्धा फुलं भिजू द्यायची आहेत. दुसऱ्या वाटीमध्ये मी काय घेतलेलं आहे तर दोन चमचे तांदळाचं पीठ आहे, राईस फ्लोअर, आणि त्याच्यात मी अगोदर थंड पाणीने ते व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे. म्हणजे काय होतं, परत गरम पाण्यात टाकलं की त्याच्या गुठळ्या होतात ना, तर याच्यासाठीच अगोदरच मी ते मिक्स करून घेतलं, जसं आपण कॉर्नफ्लॉवर हे मिक्स करतो की नाही तसंच. आणि परत मग उकळत्या पाण्यामध्ये हे आपल्याला थोडं थोडं टाकायचं आणि याचं आपल्याला पूर्णपणे एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. नॉर्मली तांदळाचं पीठ आपल्या केसांना इन्स्टंट शाईन आणायला आणि एकदम केस मॅनेजेबल करायला मदत करतं. मग ते तुम्ही भिजलेले तांदूळ उकळून त्याचं थोडंसं भात केला ते वाटलं तरी चालेल, किंवा सगळ्यात सोपी प्रोसेस हीच आहे की तांदळाचं पीठ, कारण की नाही का हे मिक्स करायचं आहे एक पाच मिनिटात तर याची पेस्ट बनते. त्याच्यामुळे मी तुम्हाला सारखं हेच सांगते की तुम्ही तांदळाचं पीठ जवळ ठेवा आणि हे असं करायचं आहे. याच्यामध्येच तुम्ही आणखीन मेथ्या ॲड करू शकता, कलोंजी ॲड करू शकता आणि जवससुद्धा ॲड करू शकता. पण आजचा जो हेअर मास्क आहे की नाही तो फक्त दोनच वस्तूंचा असणार आहे, ती म्हणजे जास्वंदीची फुलं आणि तांदळाच्या पिठाचं जी पेज आहे की नाही तर ती.
एक पंधरा वीस मिनिट चांगलं भिजल्यानंतर बघा थोडंसं पाणी कोमट होतं, म्हणजे खूप थंडही होत नाही, थोडंसं पण हाताला एकदम चटके बसणार नाहीत असं. आणि त्यावेळेस काय करायचं आहे, पूर्ण फुलं जी आहेत ना अशी कुस्करायची आहेत, म्हणजे याच्यामधील जे पण जेल आहे की नाही ते आपल्याला त्या पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि फुलांमध्ये एकदम ज बघा ज्यावेळेस आपण वाटून घेतो आणि त्यावेळेस पण मग कापडाने गाळतो त्यावेळेस पण आपल्याला तसं जेल भेटतं. पण हे जे आहे की नाही याला खूप असं म्हणजे कापडाने गाळायची वगैरे गरज पडत नाही आणि याची प्रोसेस जी आहे ना ती एकदम पटकन होणारी आहे, त्याच्यामुळे हे खूप बेस्ट आहे. आणि हे जेल तुम्ही डायरेक्ट स्टोअरसुद्धा करू शकता. एखाद्या वेळेस काय होतं, जर आपण फुलं जर वाटून ठेवली फ्रीजला तर थोड्या दिवसानंतर खराब होऊ शकतं. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की हे जेल तुम्ही स्टोअर करू शकता आणि ते कसं स्टोअर करायचे ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर चांगली फुलं कुस्करून घ्यायची आहेत आणि ज्यावेळेस बघा तुम्ही गाळणीने गाळता की नाही त्यावेळेस पण चांगलं हाताने प्रेस करत करत गाळून घ्यायचं आहे. बघा शेवटपर्यंत खूप खूप जास्त जेल निघतं. शेवटी तर असं होतं की तुम्ही जेवढं नाही का त्याला मिक्स करत जाल की नाही, हाताने थोडंसं दाबत जाल तेवढं जेल बाहेर निघतं. आणि त्याच्यानंतर सुद्धा ते टाकून न देता त्याच्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आणि परत ते पाणी घ्यायचं आणि त्याच्यात शॅम्पू ॲड करून तुम्ही केस धुवू शकता, म्हणजे सगळंच वाया जात नाही. तर बघा सगळंच मी काही तुम्हाला दाखवलेलं नाही, आपण मेन मेन जेल काढलेलं आहे. तर हेच जेल बघा तुम्हाला स्टोअर करायचं आहे ज्यावेळेस फुलं भरपूर असतील ना त्या टायमिंगला. आता मला भेटतात त्याच्यामुळे मी इकडे काही स्टोअर करत नाही, फक्त तुम्हाला सांगणार आहे. आणि जी पेस्ट बनवलेली होती की नाही तांदळाच्या पिठाची, तर ती सुद्धा थोडीशी कोमट झालेली आणि त्याच्यानंतर या दोनही वस्तू चांगल्या प्रकारे मिक्स करायच्या. एक नंबर hair mask आहे हा आणि माझ्या केसांना एवढा सूट होतो आणि एकदम नॅचरली मॅनेजेबल केस होतात याने, खूप म्हणजे कंडिशनरपेक्षा जास्त वर्क करतं हे. आणि बघा ज्यांचे केस एकदम झाडूसारखे झालेले आहेत, एकदम म्हणजे काहीच मॅनेजेबल नाहीत, खूपच ड्राय झालेले आहेत, तर तुम्ही याच्यात आणखीन दोन ते तीन चमचे दही ॲड करा, अजून बेस्ट रिझल्ट भेटतील. आणि थोडंसं ऑलिव्ह ऑइल टाकायचं. तर बघा म्हणजे काही गोष्टी तुम्ही आणखी ॲड करू शकता. सगळं केसांना लावून घ्यायचं आहे, थोडंसं पातळ आहे की नाही त्याच्यामुळे थोडे होतं. आणि एक तासानंतर पाण्याने अगोदर, नंतर शॅम्पूने केस धुवायचे. आता बघा आपण तीन गोष्टी वेगवेगळ्या प्रकारात स्टोअर कसं करायचं ते बघणार आहोत, कारण की खूप जणींचे कमेंट्स किंवा मला इन्स्टाला पण असं विचारतात की हे जेल कसं स्टोअर करायचं किंवा फुलांऐवजी काय वापरायचं. तर बघा मी काय करते, ज्यावेळेस मला भरपूर फुलं भेटतात की नाही त्यावेळेस अशा भरणीमध्ये किंवा याच्याही पेक्षा मोठ्या भरणीमध्ये जशी फुलं जेवढी असतील ना त्यानुसार साठवून ठेवायचं. वरून बघा असं सुकल्यासारखं तरी दिसलं की नाही तर आतून एवढे फ्रेश फुलं असतात. आणि आठ दिवस तरी फ्रीजमध्ये ना एअरटाईट जर चांगला डब्बा असेल ना तर आठ दिवस फुलांना काहीच होत नाही, जसेच्या तसे राहतात आणि तुम्ही ती वापरू शकता.
त्याच्यानंतर हे जे जेल बनवलेले आहे की नाही, तर हे जेल तुम्ही नॉर्मली फ्रीजमध्ये ठेवलं की नाही तर एक चार पाच दिवस, एक आठवडाभरापर्यंत जाऊ शकतं. पण हेच जर तुम्ही एखादा नाही का चांगल्या कंटेनरमध्ये भरून फ्रीजरला, डीप फ्रीजरला ठेवलं ना आणि याचा जर बर्फ केला तर हे तुम्ही दहा पंधरा दिवस चांगलं वापरू शकता. याच्यानंतर बघा सीझनमध्ये खूप जास्त प्रमाणात फुलं असतात ना, त्यावेळेस चांगली फुलं उन्हात किंवा हवे फॅनच्या हवेखाली सुकवा आणि त्याची पावडर करून ठेवा, वर्षभर तुम्हाला पुरेल. तर या सगळ्या गोष्टी होत्या या व्हिडिओमध्ये. तुम्हाला माहिती आवडलेली असेल आणि व्हिडिओसुद्धा. आणि तेच साठवलेलं जेल मग तुम्ही परत दह्यामध्ये, ॲलोवेराच्या जेलमध्ये, जवसाच्या जेलमध्ये मिक्स करून तुम्ही तुमच्या केसांना लावू शकता आणि केस असे खूप सुंदर मॅनेजेबल बनवू शकता. तर बघा लेटेस्ट मागच्या एक दोन वर्षांपासून कंटिन्युअस याच वापरामुळे माझे केस तर एवढे सुंदर झालेले आहेत. तुम्ही सुद्धा तुमचे नक्की बनवा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.